नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी चमचमीत झणझणीत अशी भरलेली भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवला होता. त्यामध्ये आपण पाव वाटी शेंगदाणे टाकून घेऊ. आता आपण या शेंगदाण्यांना छान प्रकारे भाजून घेणार आहोत. आपले शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून खोबऱ्याच्या किसला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबऱ्याच्या किसला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या खोबऱ्याच्या किसला व तिळाला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून गोडा मसाला. येथे तुम्ही गोडा मसाल्याच्या ऐवजी एव्हरेस्ट मटण मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतात. एक टीस्पून हळद, चवीपुरते मीठ. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता आपला मसाला दळून तयार आहे. भरलेली भेंडी करण्यासाठी येथे मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. आता आपण भेंडी कट करून घेऊ. भेंडी कट करताना नेहमी भेंडीचे पुढचे व मागचे टोक सर्वप्रथम कट करून घेऊ व आता आपण भेंडीला मध्यभागी एक छोटीशी चीर मारून घेऊ व आता आपण ह्या भेंडीचे दोन तुकडे करून घेऊ. अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहोत. आता आपली संपूर्ण भेंडी कट करून झाली आहे. भेंडीमध्ये मसाला भरण्यासाठी मी मध्यभागी भेंडीला एक छोटासा कट मारून घेतला आहे. आता इथे मसाल्यामध्ये आपण एक टेबलस्पून तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यामुळे आपला मसाला भेंडीमधून बाहेर निघत नाही. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हा मसाला भेंडीमध्ये चांगल्या प्रकारे भरून घेऊ. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण भेंडींमध्ये मसाला भरून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकतात आता आपल्या भेंडींमध्ये मसाला भरून काही मसाला उरला आहे, आपण तो भाजीमध्ये वापरणार आहोत. आता इथे मी गॅसवर पॅनमध्ये तीन टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. भरलेली भेंडी करताना त्यामध्ये तेलाचा वापर थोडा जास्त प्रमाणात केला जातो. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये मसाला भरून घेतलेली सर्व भेंडी टाकून घेणार आहोत. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण ही भेंडी पॅनमध्ये सर्व बाजूला पसरवून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारची भेंडी करताना भांडे असे पसरट घ्यावे जेणेकरून तुमची भेंडी चिकट होणार नाही. आता आपण या भेंडीवर झाकण ठेवून पाच मिनिटं ही भेंडी अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. भेंडी करताना नेहमी भेंडीवर खूप जास्त वेळ झाकण ठेवू नये, त्यामुळे तुमची भेंडी चिकट अशी होते व भेंडीचा कलर चेंज होतो. पाच मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून भेंडी सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण भेंडीवर झाकण न ठेवता ही भेंडी अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण यामध्ये उरलेला सर्व मसाला टाकून घेणार आहोत. मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व दोन मिनिटांपर्यंत हा मसाला चांगल्या प्रकारे तळून घेऊ. दोन मिनिटांनंतर आता आपली भेंडी बनवून तयार आहे. आता आपण भेंडीवर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी झटपट तयार होणारी चमचमीत झणझणीत अशी भरलेली भेंडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.